कुठेतरी काहीतरी प्लेस आहे जिथे मित्रांसोबत असा आनंद घेता येतोय.
जय महाराष्ट्र.
मी जे पाहिलं ना ते म्हणजे दगडाला पूर्णपणे कोरून त्याला आकार दिलाय. Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आम्ही आलोय borivali मध्ये, ते SANJAY GANDHI NATIONAL PARK मध्ये. आणि आज आम्ही सायकल राईड करणार आहोत सर्व आणि माझे मित्र आणि हे दोघं जण आहेत ना, एकनाथ आणि विठ्ठल, ते खास गावावरून आम्हाला मिळण्यासाठी आलेत आणि त्यांच्यासाठी आम्ही आज आलोय फिरण्यासाठी. आणि आज नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला येथील येथील सर्व इन्फॉर्मेशन, इथे कसं पोहोचायचं आणि इथे कोणकोणते प्लेस व्हिजिट करायचे आहेत ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर व्हिडिओच्या सोबत राहा आणि आज आम्ही करणार आहोत सायकल राईड. तर चला,
मित्रांनो, तुम्हाला इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन आहे borivali आणि borivali मध्ये आल्यावर तुम्हाला ईस्टमध्ये यायचं आहे. तिथून पुढे चालत पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे SANJAY GANDHI NATIONAL PARK. स्क्रीनवर दिल्याप्रमाणे येथील एंट्री फीज आहे. तिकीट काउंटरच्या पुढेच तिकीट चेक केले जाते, त्यानंतरच आपल्या प्रवासाला सुरुवात होते.
हा विठ्ठल गांधी टेकडी आणि आणि हा गौरव, गौरवला ओळखत असाल, विक्रम आणि एकनाथ. मित्रांनो, आपण चाललोय आता lake कडे आणि एकनाथच्या अंगात थोडे किडे दिसत आहेत आपल्याला, हे बघा. आणि इथेच बोटची प्राइस वगैरे दिलेली आहे आपल्याला, हे बघा. सीटर साठी नाईन्टी फोर रुपीज आणि चार सीटर साठी वन नाईन्टी रुपीज. हा तर मित्रांनो, आम्ही सायकल पार्क करतोय आणि पाच सायकल साठी फक्त एकच चेन दिले, एकच लॉकर <laughs> गरिबी. आणि सायकलचे प्राइस मी तुम्हाला सांगतो कसे आहेत ते, हा खूप गंडवतात.
खूप गंडवतात.
तर आम्हाला आधी सांगितलं दीडशेला चार तास, तिथे गेलो त्यानंतर सांगितलं की दीडशेला एक तास, दोनशेला नंतर सांगितलं दोनशे सायकल संपल्यात, नंतर पाचशेचे होत्या, पाचशेचे आम्हाला तीनशे मध्ये दिल्यात, ते पण गंडवलंय आम्हाला. तरी पण बोललो हा ते बोललो ते परवडतात, आता काय करणार, एवढं चालत करण्यापेक्षा थोडं सायकल राईड पण करू आपण. आणि हे बघा, म्हणजे सायकलचा एक्सपिरियन्स खूप छान आहे. तर मित्रांनो, आता सध्या आहेत ना बोटिंग बंद आहे आणि दसऱ्याला चालू होणार आहे. तर आम्ही प्लॅन करून आलेलो की बोटिंग बोटिंग करायची होती आम्हाला, पण ठीक आहे नेक्स्ट टाइम. आणि आता मी एन्जॉय करतोय.
Stay tune.
Stay tune stay tune.
बाबू, नाव काय तुझं? आरुष. तर मित्रांनो, या छोट्या मुलाने आम्हाला हे दिलंय. काय बॉल काय तुझं नाव काय? इथेच राहतोस तू? इथेच राहतो? रोज फिरत असशील ना मग?
याने मॅजिक बॉल दिला.
रोज फिरत असशील ना सायकल? काय दिलं त्याने?
हा मॅजिक बॉल.
Magic ball.
असं म्हणतात ना, आयुष्यात प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होतात आणि आज माझी इच्छा पूर्ण होत होती. म्हणजेच शाळा संपल्यापासून जवळजवळ चार वर्षांनी आम्ही पाच मित्र पहिल्यांदाच शाळेबाहेर आठवणी साठवून ठेवत होतो, तेही निसर्गाच्या सानिध्यात.
मित्रांनो, आपल्याला असे जागोजागी आहेत ना मॅप दिलेला आहे आणि त्यानुसार आपण इथली जागा आहे ती explore करू शकतो. तर आपण सरळ जाणार आहोत आता कान्हेरी केव्जला आणि त्यानंतर मग बाकीचे जे स्पॉट आहेत ना ते नंतर कव्हर करणार आहोत. तर आता आपले मित्र पुढे थांबलेत, त्यांना आता मी आणि पुढे सरळ जाऊयात आता कान्हेरी केव्जला. मित्रांनो, तुम्ही जेव्हा फिरायला येता ना इथे, तेव्हा सायकल जर घेतली असेल तर प्रत्येक वेळी पार्क करत जा, काय विक्रम? आणि हां, कारण इथे कोणावरही भरोसा ठेवू शकत नाही आपण. जर चुकून सायकल जर हरवली किंवा काहीतरी झालं तर आपल्याला फाईन भरावी लागेल. तर मित्रांनो, पाणी सुद्धा खूप छान आहे असं बोलतोय मी, पण ऍक्च्युली नाही.
चला आणि काय पटकन टाइमपास करू नका, चला.
हॅलो गाईज, आता तुम्ही बघू शकतात आम्ही इकडे पाणी पिलं आता आत- आणि आता सगळ्यांनी तोंड गिंड धुवून जरा रिफ्रेश झालेत जरा. मग आता इकडनं कान्हेरी केव फक्त तीन किलोमीटर आहे, तर राहा आमच्या सोबत आणि आम्ही तुम्हाला दाखवतो काय व्ह्यू आहे कान्हेरी केवचा.
तर मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता तुम्ही बस गेली, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की इथे आलात ना तर सायकलच घ्या, कारण सायकलवर खूप मजा येते. जिथे थांबायचं, जिथे वाटेल, जिथे मन करेल तिथे आपण थांबू शकतो. पण बसेसचं तसं नाही, जिथे त्यांचा स्टॉप आहे तिथेच थांबावं लागेल आणि इथे मित्रांसोबत एन्जॉय करायला मिळतं. अजून काय पाहिजे? हो का, निसर्गरम्य वातावरणात आपण आलोय, अशक्य सुंदर सह्याद्री. तर चला.
आता आपल्याला इथे एक फॉरेनर मित्र भेटले आहेत, ते फ्रान्सवरून आलेले आहेत. तर आपण थोडंसं त्यांच्याशी कम्युनिकेशन करू की त्यांना आपला महाराष्ट्र कसा वाटला, काय वाटला ते. So what did you feel about this garden? Tell me.
I like it. So I, I speak here.
Okay, I love this garden. It's really nice. <laughs> First time here.
In Maharashtra first time?
No, not in Maharashtra. First time. I've been to Mumbai uh, several times, but first time in this garden, yes. Uh, I come here mainly for business. So for me, it's uh, I have only little time for, for fun.
What type of business?
Um, in electrical. Electrical.
You feel good?
Yes, very good. Thank you.
Thank you. तर मित्रांनो, त्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन खूप छान वाटलं.
जय महाराष्ट्र.
Jai Maharashtra.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
Oh, Jai.
या छत्रपती शिवाजी महाराज की.
Jai.
Thank you so nice to meet you.
Thank you. Nice.
What's your name?
Benoit.
Yeah,
Benoit. My name is Benoit.
my name is Kshitij. Okay, thank you.
Nice to meet you. Thank you. Bye bye.
Okay, bye bye.
तर मित्रांनो, कसं आहे, आपला महाराष्ट्र तर खूप छान आहे, आपली इंडियाही खूप छान आहे, पण जेव्हा कोणीतरी बाहेरच्या कंट्रीमध्ये येते, बाहेरच्या कंट्रीमधून येते आणि आपल्या कंट्रीसाठी जेव्हा कोणीतरी काही चांगलं म्हणते, स्पेशली आपल्या महाराष्ट्रासाठी, तेव्हा खूप छान वाटते. आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये येऊन खूप छान वाटलं.
तर मित्रांनो, खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि त्यामध्ये आम्हाला फॉरेनर मिळाले आणि त्यांच्याशी आम्ही कन्व्हर्सेशन सुद्धा केलं. जसं जमत होतं तसं केलं. आम्हाला म्हणजे चांगलं बोलता येत नव्हतं तरी पण आम्ही प्रयत्न केले.
अरे नर्वस होते आम्ही सर्व पहिले तर, म्हणजे खूप नर्वस झालो होतो अचानक, काय माहिती काय झालं होता. मी तर तो डायलॉग ऐकलाच असेल, जब तक चल रहा है तब तक चल रहा है, कब तक चलेगा वो पता नहीं.
हमें तो क्या बस पानी निकालना है.
आणि मित्रांनो, पैशाकडे वगैरे बघू नका, पैसे पाहिजे असतील तर आम्ही देऊन देतो, पण तुम्ही लाईफमध्ये खरंच एन्जॉय करा. कारण जो हा आम्ही आम्ही एज्युकेशनमध्ये बिझी होतो, आमचे कॉलेजेस चालू आहे, आम्ही सुट्ट्या काढून कसे तरी आलो आहे.
अगर आपने रणबीर कपूर की मूवी देखी, वो क्या बोलते हैं,
पण आता असं वाटतं की हा नशीब आम्ही सुट्ट्या काढून आलो, कारण खूप स्पेशल असं खूप चांगलं फील होते की इथे आलो आहे. जे सायकल आम्हाला आजच दिव चार वाजेपर्यंत रेंटवर आहे आणि आता साडेबारा तर वाजलेही आहे. सो त्यामुळे आम्ही आता जो सगळ्यात लांबचा ट्रॅक आहे पहिले तो करत आहे आणि तो आहे आमचा kanheri caves. तो आपला मेन गेट जो आहे राजीव गांधीचा पार्कचा, त्याच्यापासून जवळपास सात ते आठ किलोमीटर आहे. सो तुम्ही पहिले जेव्हा सायकल रेंटवर घ्याल तर सगळ्यात पहिले तो कान्हेरी केव्सचा ट्रॅक करून घ्याल आणि मग जसं जसं जाल तर इकडे जवळजवळचे ट्रॅक करा. आता बघा, हा इथे एक बोर्ड लावला आहे कान्हेरी गुफा म्हणून, तर अजून इथून एक किलोमीटरपर्यंत आहे. आणि आम्ही आत्ताच खूप सारा थकलो आहे, कारण मध्ये एन्जॉय वगैरे खूप झालं. आणि स्पेशली मित्रांनो, जेव्हा तुम्ही इकडे या सायकल वगैरे घेऊ तर तुमच्यासोबत थोडे चॉकलेट्स वगैरे काहीतरी स्वीट कॅरी करा. मित्रांनो, आपण आलो होतो इथे दहा वाजता, तर आता आपण एक वाजलाय. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर आलोय आणि ती वरती आपली डेस्टिनेशन. तर आता आपण इथे जिथे कुठे पार्किंग असेल सायकलची तर तिथे सायकल पार्क करूया आणि आपला जो मेन इम्पॉर्टंट ट्रॅक होता ज्यासाठी आपण इथे आलोय तर तो ट्रॅक आता आपण चालू करूया. आम्हाला तर इथेच एक्साइटमेंट एक्साइटमेंट आहे की वरती गेल्यावर काय फील होईल. तर तुम्ही आमच्यासोबत राहा तो क्षितिज आहे, तो तुम्हाला दाखवेल सर्व काही. बट खूप छान वाटत आहे.
आणि असे चांगले चांगले कॉन्टेंट बघण्यासाठी हे गाईजला फॉलो करा नक्की आणि सबस्क्राईब करा.
आणि मित्रांनो, त्याला सपोर्ट करा, खूप मेहनत करतो, कॉलेजलाही जात नाही तो महिना महिना यूट्यूबच्या मागे.
तुमच्यासाठी तो खूप हार्ड वर्क करतोय.
तुम्हाला बसल्या जागीच तो सर्व कंटेंट दाखवत आहे.
सो
सो तुम्ही त्याला खूप मदत करा.
तुम्ही थोडा जरा
ते काय कुठला घाट आहे ते करायचं? हा काय काय बोललो?
ते क्षितिजच्या क्षितिजची फॅन भेटली.
फॅन गाईज, तुम्ही बघू शकता भावाने एवढा हार्डवर्क हार्डवर्क केलाय.
तर मित्रांनो, इथे एक छोटी फॅन होती, ती क्षितिजची, ती heyy guyz करत होती.
हे काय बोलले? हॅलो काय,
तर तिला क्षितिजच्या युट्यूब चॅनल बद्दल माहिती आहे आणि ते सबस्क्राईब करते.
दोन तास सायकल राईड करून आपण पोहोचलोय फायनली कान्हेरी केव्जला. आणि आता इथून वर जाणार आहोत आणि आपण explore करणार आहोत kanheri caves. तर तुम्हाला इथली इन्फॉर्मेशन आणि इथला इतिहास काय तो संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल, तर व्हिडिओच्या सोबत राहा. तर चला आता मित्रांसोबत आता मी जाणार आहे कान्हेरी केव्जला, तर चला माझ्या मागे. आपण फक्त दोन मिनिटं वर आलो चालून पायऱ्या चढून, आणि इथेच आहे तिकीट घर.
हळूहळू.
तर तिकीट तुम्हाला दाखवतो किती आहे, हे बघा.
तिकीटचे प्राइस
भारतीय नागरिकांसाठी पंचवीस रुपये आणि विदेशी नागरिक जे फॉरेनर वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी तीस तीनशे रुपये. तर एकनाथ गेल्या तिकीट काढायला.
ए आमचे पाच
मग तेच म्हणलं एका जागी ठेवा.
साथ में रखेंगे. नहीं, टिफिन नहीं, कुछ नहीं. ठीक ठीक.
आपण आता आहोत कान्हेरी केव्जला आणि वर सुद्धा खूप छान आहे ऐतिहासिक वास्तू अजूनही तशीच्या तशीच आहे आणि ती तुम्हाला पूर्णपणे जशी जी आहे तशीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मी.
कान्हेरी लेणी ही महाराष्ट्रात उत्तर Mumbai मध्ये borivali जवळ साष्टी बेटाच्या अरण्यात असलेली लेणी आहे. ही लेणी इसवी सन पूर्व पहिल्या शतकादरम्यान निर्माण केलेली आहे. कान्हेरी लेण्यांमध्ये एकूण एकशे नऊ गुफा आहेत. प्रत्येक गुफेतील जमीन म्हणजे गुहेचा दगडी पाया आहे. त्यात मोठाल्या खांबांनी युक्त असे भव्य सभागृह आहे. त्यात बुद्ध धर्मियांचे पवित्र स्तूपही आहेत. वरील बाजूस पाण्याचा पाट आणि हौद आहे. गुफा पूर्ण झाली की त्यांचे परिवर्तन विहारामध्ये होई आणि तेथे बौद्ध धर्मियांचे पुढील कार्यक्रम चालू असत. इसवी सनाच्या तिसऱ्या शतकातील बौद्ध धर्मियांचे कोकण कोश सामोपचाराच्या दृष्टीने कान्हेरी गुफांना फार महत्त्व आहे. बौद्ध प्रभाव घेऊन असलेली ही लेणी कृष्णगिरी उपवनातील भव्य खडकाळ पृष्ठभागावर बरीच दुरून दृश्यमान होणारी एक वास्तू आहे. गुफांचा फार बौद्धधर्मीय श्रामण यांना राहण्यासाठी, अभ्यासासाठी आणि मोठ्या गुफांमधून परिषदा भरविल्या जातात. तसेच तेथे स्तूप आहेत, त्यामुळे तेथे प्रार्थना करण्यासाठीही त्यांचा वापर केला जाई. अवलोकितेश्वराची मूर्ती ही एक वेगळीच विशेष दर्शन देते. बौद्ध संघातील जीवन काय हवे आहे याबद्दलचे मार्गदर्शन बहुतेक विहारातील मठाधीश देत असतात. मौर्य आणि कुशाण हे सत्ताधीश होते तेव्हा कान्हेरी हे विद्यापीठ होते.
मी आतमध्ये explore केलं, मी जे पाहिलं ना ते म्हणजे दगडाला पूर्णपणे कोरून त्याला आकार दिलाय आणि त्यावेळी कसं कोरलं असेल आपण इमॅजिन सुद्धा करू शकत नाही. ही सुंदर अशी लेणी आहे, म्हणजे टापटीप आहे आणि इथे कचरा देखील काही नाही आणि पर्यटक सुद्धा खूप प्रमाणात येतात, विदेशी पर्यटक सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि इथे त्या वास्तूची जतन केली जाते, ही सर्वात मोठी गोष्ट आहे आणि म्हणजे खूप छान वाटते इथे आल्यावर. मित्रांनो, आतमध्ये काय आहे ते आपण explore करणार आहोत. हे गौरव आहे माझ्या मागे. Welcome. शिलालेख तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आणि म्हणजे त्या काळी कोरलेली अजूनही तशीच्या तशीच आहे, काही झालेलं नाही. म्हणजे त्या काळी कसा अभ्यास असेल ते विचार करू शकता तुम्ही. हे बघा, हे पुढे, आणि ही बौद्धकालीन लेणी आहे. हे बघा, या मूर्तीवरून ती आपल्याला समजते की ही बौद्धकालीन लेणी आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही kanheri caves explore केला. अजून खूप आहे explore करण्यासाठी, पण आमच्याकडे टाइम नाही, कारण सायकली चारच्या आतमध्ये आम्हाला द्यायचं नाही तर आम्हाला पाचशे रुपये फाईन भरावी लागेल. त्यामुळे बघा आमची सर्व मंडळी बघा, जायचं ना
हा
जायचं जायचं चला.
आता इथून कुठं प्लॅन काय आता?
मरीनला मरीन
चादर गिदर आणली नाही ना तर राहिलो असतो.
कुठे?
आता मरीनला.
मरीनला? मरीन
मित्रांनो, आता तुम्हाला सकाळ आकाश दाखवलं, आता तुम्हाला सनसेट दाखवतो. चला, आकाश दाखवलं ना बे, एवढ्या वरती जाऊन मेहनत करून आता सनसेट दाखवूया.
काय काय? हा चलो गायच, चल
ए हा दाखव, हा हा.
हा जा. तर मित्रांनो चालत ते बघा सायकल चालवत. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे बससाठी लाईन लागले आणि आम्ही आता चाललोय डायरेक्टली सायकल घेऊन. हे बघा, काय रे समोर बघ ना, रील काय बघतोय? सायकल चालवतो रील बघतोय भाई, डेंजर माणूस आहे यार. असं तुम्ही बघितलंय का कोणाला? याला काय नाव, याला काय नाव द्याल तुम्ही सांगा कमेंटमध्ये सांगा मला. सायकल चालवताना रील बघतोय तो. ते रे व्हिडिओ करतोय तू? हे माझी पण कर ना मग, मी काय केलंय? ए इल्लुमिनाटी, एकूण एक आहे तू एकनाथ, तुझ्या आईने मला सांगितलंय कुठे नेऊ नको.
गाईज, जेवढे पब्लिक आहे सगळे एकूण
तर मित्रांनो, फायनली आमचं झालं फिरून. म्हणजे अजून फिरायचं होतं, फिरण्यासारखं पण खूप होतं, पण टाइम लिमिट होते, त्यामुळे आम्हाला बाहेर यावं लागलं. आणि जेवढं शक्य झालं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. पण आम्ही सायकलवर फिरताना खूप आनंद घेतला आणि मित्र सुद्धा दोन वर्षानंतर मिळाले आहे. आम्ही पाच जण एकत्र दोन वर्षानंतर आलो, त्यामुळे खूप धमाल आली, मजा आली. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी तशाच काही खास ब्लॉगमध्ये आणि घेतो रजा. Tata, bye bye. Ganpati Bappa Morya.